महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नवी मुंबईत 2015 नंतर साधारण 6 हजार अनधिकृत बांधकाम असल्याची धक्कादायक माहिती आहे. बांधकाम पूर्ण झालेल्या तसेच नव्याने सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामांवर कारवाई. अनधिकृत बांधकामांवर होणार तोडक कारवाई. 80 पोलीस कर्मचारी तोडक कारवाईसाठी राखीव ठेवण्यात आले असून गरजेनुसार पोलिसांची संख्या वाढविण्यात येणार. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, कासिम अली सय्यद, नवी मुंबई.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जे काही अनधिकृत बांधकामं झालेली आहेत 2015 नंतर आणि आताही सुरू आहेत, तसंच या संदर्भात काही माननीय उच्च न्यायालयासमोर पण काही प्रकरणं दाखल आहेत. त्यातील आदेशानुसार आमच्या सर्व वार्डामध्ये सर्वेक्षण सुरू आहे आणि त्या बांधकामावर कारवाई करण्याचे कामकाज सुरू केलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम येईल त्या त्या ठिकाणी ते उचित कारवाई आमची सुरू आहे.
तर ही झाली, ही तुमची कारवाई आत्ता सुरू आहे की ज्या घरं बांधतायत इलिगली त्याच्यावर तुम्ही तडक कारवाई करताय?
जे बांधकाम सध्या सुरू आहे त्यावर पण नियमानुसार आमची कारवाई सुरू आहे आणि जे बांधकाम यापूर्वी अनधिकृत आहे पण ते पूर्ण झालेलं आहे त्यावर पण कारवाई सुरू आहे. दोन्ही प्रकारच्या बांधकामावर आम्ही कारवाई करत आहोत.
त्याच्यासाठी फौजफाटा वेगळी कुमक तुम्हाला मागावी लागत आहे, कशा प्रकारे
त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आम्हाला पोलीस विभागाची पण मदत हवी असते. जवळपास 80 पोलीस विभागाचे कर्मचारी अधिकारी आमच्याकडं या कामासाठी दिलेले स्वतंत्रपणे आणि स्थानिक ज्या ज्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कारवाई प्रस्तावित असते त्या त्या हद्दीमधील स्थानिक पोलीस स्टेशनचे पण आम्हाला सहकार्य आम्ही घेतो. बऱ्याचदा ते सहकार्य व्यस्त बंदोबस्तामुळे मागं पुढं होतं, पण आम्ही घेत होतो, मिळवतो.
एकूण शहरात आपल्या आकड्यानुसार किती अनधिकृत इमारती आहेत आणि कधीपर्यंत ही कारवाई सुरूच राहील?
एकूण किती इमारती म्हणण्यापेक्षा हा आकडा सतत वाढत राहतो. सर्वेक्षणामध्ये दररोज आमचं सर्वेक्षण सुरू राहतं. या क्षणाला किती आहे त्याची मी माहिती तुम्हाला वेगळ्यानं देतो.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.